निम व्हॅली रिसॉर्ट, एस रेस्टॉरंट आणि ऐश्वर्या डिझायनर स्टुडिओच्या उद्घाटन प्रसंगी मराठी सुप्रसिद्ध सिने अभिनेते आणि नाम फाउंडेशनचे सर्वेसर्वा आणि गेल्या 10 वर्षापासून माझ्या आणि साहेबांची एक मैत्रीपूर्ण असं जीवन आम्ही ग्रामीण भागातल्या देवाणघेवाणमध्ये एक आमचं चर्चासत्र होत असतं, असे आमचे परममित्र मकरंदजी अनासपुरे साहेब, छत्रपती संभाजी महाराजांच्या सिरियलमध्ये ज्यांनी एक सईबाईचं पात्र केलं त्या फेम प्राजक्ता गायकवाड. आणि आज माझं मी धन्य मानल की मकरंद सरांच्या माध्यमातून आज मालेगावमध्ये गेल्या 2 वर्षापासून संधूसाहेब जिल्हा न्यायालय सत्रामध्ये आज जिल्हा न्यायाधीश आहेत. आत्तापर्यंत त्यांचं माझी ओळख नव्हती, पण साहेबांच्या त्यांनी जे मी होल्डिंग लावले त्यांच्यावरती साहेबांनी फोटो बघितला आणि शिशिर काकांकडनं माझा नंबर घेऊन त्यांना भेटण्याची इच्छा दर्शवली आणि आज साहेबांनी पूर्ण वेळ माझ्यासाठी दिला. मी संधू साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि आज मला वाटतं तुम्ही सगळे म्हणत असाल हा संजीव अण्णा काय देखावा करत असतो काहीतरी, दर 2 महिन्याने काहीतरी उद्घाटन करतो, मंत्र्यांना बोलवतो, सिने अभिनेत्यांना बोलवतो आणि काहीतरी वेगळं करत असतो. याच्या पाठीमागचं कारण आहेत हे तुम्ही जाणून आहात. मागच्या वेळेस जे मंत्री महोदय होते नामदार बाळासाहेब थोरात, दादासाहेब भुसे, माणिकराव कोकाटे, मला वाटतं मागच्या 2 महिन्यापूर्वीच आपलं रिसॉर्टचं ओपनिंग झालं, त्यावेळेस 3 मंत्री आले होते आणि आता दुसरा 2 महिन्यानंतर हा पहिला कार्यक्रम आहे. त्यावेळेस लॉन्स आणि हॉलचं उद्घाटन आपण केलं होतं, कारण त्यावेळेस आपले हॉटेल्स आणि स्टुडिओ डिझायनर जे माझ्या कन्याचं आहे ते त्यावेळेस तयार झालं नव्हतं, रेडी नव्हतं, त्याच्यामुळं ते काम पेंडिंग असल्याकारणाने त्यावेळेस हॉटेल मी चालू करू शकलो नाही. पण लग्न सराई असल्याकारणाने मला वाटतं की हॉलची बुकिंग व्हावी, लोकांना माहीत पडावे म्हणून त्यावेळेस मी याचं उद्घाटन केलं. पण आजच्या घडीला आज तुम्ही जे बघताय हा निम व्हॅली रिसॉर्ट हा परिपूर्णपणे तयार झालेला आहे आपल्या सेवेसाठी. आपल्या कुटुंबातील कुठलाही कार्यक्रम असू द्या, लग्न सोहळा असू द्या, गेट टुगेदर असू द्या, वाढदिवस असू द्या, रिटायरमेंटचा कार्यक्रम असू द्या, काही एनी हा आपल्याला जे काही असेल, आपल्या घरात जे काही फॅमिलीबरोबर संध्याकाळी बाहेर जेवण्या जाण्यासाठी असो, त्यानंतर आपल्याला गेट टुगेदर करत असताना मित्रपरिवाराबरोबर असताना तिथं आपण काही ठिकाणी असतं की नॉन व्हेज रेस्टॉरंट चालू होतं, काही ठिकाणी व्हेज रेस्टॉरंट असतं, काही ठिकाणी लहान मुलांना जे काही असतं कॅफेमध्ये पिझ्झा हे ते ते मिळत नाही. तर मी पूर्ण परिवारासाठी म्हणजे एक फॅमिली पॅकेज म्हणता येईल, तर पूर्ण परिवारासाठी मी ही सगळी निम व्हॅली रिसॉर्टची संकल्पना घेऊन आज आपल्या सेवेमध्ये पूर्णपणे आम्ही येत आहोत. त्याच्यामुळे आजपासून या निम व्हॅली रिसॉर्टमध्ये आपण जे काही आपल्या घरातले कुटुंबातले सोहळे असतील आपण नक्की आणि हक्काने यावे. कारण मी या तालुक्यात 2010मध्ये आलो आहे, आपल्याला ज्ञात आहे. आणि 2010 ते 2024पर्यंत मी फीडमिलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत होतो आणि 2024मध्ये मी हे पाऊल उचललं की ग्रामीण भागात ज्या उणीव आहेत की प्रत्येक ग्रामीण भागातल्या माणसाला शहरामध्ये जावं लागतं कुठलाही कार्यक्रम करायचा असेल तर, तर त्या ग्रामीण भागात कशा मला उपलब्ध करता येईल, तर ती मी ही आज ते आपल्यासाठी ही सेवा किंवा ही जी काही संकल्पना घेऊन मी आपल्यापर्यंत आलो आहे, तर ह्या सगळ्या ज्या काही मंगल कार्यालय असो, लॉन्स असो, आता येणाऱ्या 2 महिन्यामध्ये माझं वॉटर पार्कचं पण काम चाललं आहे, 2 महिन्यात तो पण येईल. तर आज आपण या सगळ्या सुविधाचा लाभ घ्या आणि आपण सगळे, मला वाटतं मी यावेळेस फोन पण नाही केले कोणाला आणि साहेब फक्त व्हॉट्सअपवरती, आणि मी कालच एक मीडियामध्ये एक मुलाखत दिली की हे मी आपल्यासाठी सुरुवात केली, हे माझं फक्त मी हे निर्माण केलेलं आहे, पण ही सगळं आपल्यासाठी आहे. आपल्या सुखामध्ये ज्या ज्या सोहळ्या असतील त्यासाठी मी हे सगळं एका ठिकाणी आपल्याला येऊ उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच्यामुळं आपण सगळे माझ्या विनंतीला मान देऊन आलात, मी आपल्या सगळ्यांचे मनापासून अभिनंदन आणि आभार मानतो. आणि मला वाटतं वेळ खूप झालेला आहे आणि 6चा टायमिंग होता, 8:30 वाजले, तरी मी जी उशिरा कार्यक्रम सुरू झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि अजून 1 ते 2 तास कार्यक्रम आहे, तरी आपण सगळ्यांनी कार्यक्रम झाल्यानंतरसुद्धा आज आम्ही व्हेज रेस्टॉरंटचं पण शुभारंभ केलेला आहे, नॉन व्हेजचा पण केलं आहे. आता याच्यामध्ये आज आम्ही स्पेशल व्हेज रेस्टॉरंटमध्ये आम्ही आमरसचं जेवण ठेवलं आहे आज शुभारंभ प्रसंगी. आणि त्याच्यासाठी जे काही आमचं पॅकेज असतं त्या पॅकेजमध्ये आज जी काही आमची खर्चाची ताळमेळ आहे, म्हणजे किती खर्च आम्हाला आला आहे त्याच्यावर त्याच खर्चामध्ये आम्ही आज सगळ्यांना ते तेवढ्या किमतीत ते सगळं व्हेज रेस्टॉरंटचं जेवण सुरुवात करत आहोत. नॉनव्हेजचं पण तेच आहे आणि ज्या गोष्टीची उपलब्ध होती ती मी केलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी हक्काने इथं यावे ही माझी नम्र विनंती. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद अण्णा. अण्णांचं ब्रीद सुरुवातीपासून आहेत आणि सुमंगल उद्योग समूहाचं पण आहे की बळीराजा हा उन्नत व्हावा विचार व्यापक आहे. कसमा.